खात्या त्या माझ्या लाडक्या बहिणीला खूप खूप धन्यवाद देतो मी त्या लाडक्या बहिणीचं अभिनंदन करतो की त्यांनी त्यांच्या मुलांच्या खात्यात आलेले पैसे प्रामाणिकपणे परत केले खरं म्हणजे अशा लाडक्या बहिणी ना आम्ही लाडकी बहिणी योजना सुरू केल्यामुळे लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने सरकार आमचं आलेलं आहे त्यामुळे त्या लाडक्या बहिणीला देखील त्यांनी टीका करण्याशिवाय दुसरं काम आहे का लाडकी बहीण योजना जेव्हा सुरू करत होतो तेव्हाही टीका केली पैसे मिळणार नाहीत फक्त हे जुना चुनावी जुमला आहे अरे पाच इन्स्टॉलमेंट दिले सहावा इन्स्टॉलमेंट पण आमचा दिला आता याच्यामध्ये कोर्टात गेले बंद पाडण्यासाठी कोर्टात त्यांना फटकारलं बरोबर आता ते आता सुरुवातीपासून विरोध करतात आणि म्हणून मी सांगितलं होतं माझ्या लाडक्या बहिणींना या सावत्र आणि दुष्ट भावांना त्यांची जागा दाखवा आणि त्यांची जागा त्यांना दाखवली विरोधक चारी मुंडे चाले आणि आता परत म्हणतात की याची एवढच मी आपल्याला सांगतो पात्र लाडकी बहीण पात्र लाडकी बहीण या योजनेपासून वंचित राहणार नाही